केलेले आहे. हे जवळून आपण पाहू शकतो हात लावून. हे दगड आहेत, समुद्रातले असतील. मंडळी, तर इथं आम्ही आता थायलंडमध्ये आहे आणि आता एक गार्डन फिरायला आलोय. तर या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती कशी साकारल्या पहा, पण एकदम छान पद्धतीनं त्यांनी दगडापासून तयार केलेली डिझाईन आहे. दगडापासून आपण बघू शकतो. आणि हे पहा, पूर्णपणे हे दगडात बनवलेलं आहे, कलरचे दगड, एकदम छान, उत्तम. काहीतरी शिकण्यासारखं आहे यांच्याकडून. सर्व दगड आहेत सर्व. मंडळी, हे बघा, फक्त दगडामध्ये बनवलेलं आहे. जे पांढरे, सफेद, काळे, लाल जे दगड आहेत त्यापासून मस्त आपल्या मूर्ती डिझाईन तयार केलेल्या आहे. हे जवळून आपण पाहू शकतो हात लावून. हे दगड आहेत, समुद्रातले असतील किंवा नदीतले असतील. असं छान कलाकृती तिथं यांनी साकारलेली आहे. हे आपण पाहतोय, यांची संस्कृती त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं जोपासलेली आहे.